संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने येण्याच्या रविवारची वंदना कंटक बुद्ध विहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तत्पूर्वी आलेल्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व महिला उपासिका, उपासक यांना सर्वप्रथम माझा जय भीम. या ठिकाणी वंदना सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या महामानवांचं या ठिकाणी पुष्प देऊन अभिवादन करायचं आहे. तर मी या ठिकाणी आजच्या या भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान, माता रमाईचा, माता रमाईचा. यानंतर सावधान, एक साथ भीम मानवंदना गीत शुरू करेंगे. शुरू कर. जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश के गीता, राम जी पिता सब पाल कुळात, तेजस 14 रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव समज ज्ञान हो, हक सुख प्राणिया दिला, जाळे भ्रष्टलोला, जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म ध्येय जीवना. जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय भीम बुद्ध हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. यानंतर
की कितीही मोठा माणूस सत्तेत येऊ द्या, जनतेनं आपलं स्वातंत्र्य त्याच्या पायाशी अर्पण करता कामा नये. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तो किती मोठा माणूस असेल तर तुमचं स्वातंत्र्य त्याच्या पायाशी घालू नका. म्हणजे तुम्ही जे स्वातंत्र्य आहे, तुमच्या विचाराचं स्वातंत्र्य आहे, तुमच्या जगण्याचं स्वातंत्र्य आहे, ते त्याच्या पायाशी घालवू नका, तो उद्ध्वस्त करेल. जर तुम्ही एखाद्याच्या वर एवढा विश्वास टाकला आणि तो जर त्याच्यावर मदमस्त झाला तर तो काय करेल? तो इथल्या संस्था उद्ध्वस्त करेल. तो इथल्या ज्या काही मूलभूत गरजा आहे त्या सुद्धा तुमच्या हिरावून घेईल. याच भाषणात ते पुढे असेही म्हणाले की भारतात व्यक्तिपूजेला फार स्तोम आहे. म्हणजे भारतात व्यक्तिपूजा, कोणी आहे, तो आपला लीडर आहे तर त्याची पूजा करा, तोच काही सगळं काही बरोबर बोलते, तोच करते, आपण त्याला एकदम वाहून जातो. म्हणजे भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की व्यक्तिपूजेचं खूप स्तोम माजलेलं आहे. म्हणजे माणूस हा, भारतातील माणूस हा व्यक्तिपूजा खूप असतो. विभूती पूजा, विभूती पूजा म्हणजे एखाद्या व्यक्तीला देवच मानायचं, भक्तीच करायची. आता एखाद्या व्यक्तीला आपण जर देवच मानलं, देवच मानलं तर आपण त्याची पूजा करायला लागतो. पूजा करायला लागलो म्हणजे तो जे काही करत ते सगळं काही बरोबर आहे, पण त्याच्या विरुद्ध जर कोणी बोलत तर मग आपल्याला राग येते, येते की नाही? अरे तू कसं काय बोललं, तू हे का बोलतो, तो जो आहे ते बरोबर करते, तो जे म्हणते ते बरोबर आहे. आणि त्यानंतर ते म्हणतात की तुम्हाला राजकारणात भक्ती अंतिमतः तुम्हाला हुकुमशाहीकडे हमखास नेणारा मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की समजा आपण धम्मात किंवा एखाद्या धर्मात व्यक्तिपूजा केली तर ती काही एखाद्या तुम्हाला मुक्तीचा मार्ग तरी देईल, पण राजकारणात जर एखाद्या व्यक्तीला, एखाद्या विभूतीला तुम्ही जर व्यक्तिपूजा केली त्याची, तर ते तुम्हाला कुठे घेऊन जाईल? गुलामीकडे घेऊन जाईल.
गुलामीकडे घेऊन जाईल. आता मला सांगा, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेल्या भाषणातला शब्द न शब्द आज खरा ठरलाय की नाही? आता माझा तुम्हाला प्रश्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी बोलले होते? 75 वर्षापूर्वी. आणि ती गोष्ट आज खरी आहे की नाही आहे? आहे ना? खरी आहे की नाही आहे? डॉक्टर बाबासाहेब तेव्हा सांगत होतो, कोणी आला त्याला करायचं नाही. आता कसं झालेलं आहे आपल्याला माहित आहे, सगळ्याला माहित आहे की एका व्यक्तीने उभं करून त्याची पूजा करा सुरू आहे की नाही? सगळं काही कोण करते? मोदी करते. मोदी म्हणजे आपला देवच झालेला आहे. त्यांनी आपल्या एका भाषणात सांगितलंच आहे की मी बायोलॉजिकल माणूस नाही आहे बुवा, मी देवच आहे. म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी डिक्लेअरच करून टाकलं.
आपण जसं म्हणतो की संविधान माझ्या बापानं लिहिलं, तर खरोखरच आपल्या बोलीभाषेत जेवढं लवकर आपल्या डोक्यात उतरते तेवढं जे आपली जी भाषा आहे लिखाणाची ती होत नाही. त्याच्यामुळे खरोखरच आपला धन्यवाद देतो आणि आपला आभार व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून संविधान थोडक्यात का होईना पण ते डोक्यात उतरलेलं आहे. कारण आपण डोक्यात न उतरता डोक्यावर ठेवतो आणि लाजतो. म्हणून संविधान आज डोक्यात ठेवण्याची गरज आहे. आणि हा उपक्रम खरोखरच सरांनी जो सुरू केलेला आज 306 15वी वंदना आहे आणि ती अविरत चालू आहे. मग ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, काहीही असो, आणि खरोखरच आपला सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या शिलेदारांचं एकदा पुनश्च अभिनंदन करतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
बसा आणि तुम्ही सदस्य या इकडे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एका साहेब, एका साहेब, एका साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच आहे, एकच आहे, एकच आहे. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
आता हा व्हिडिओ सुरू झाला का?
हा, हा.
व्हिडिओ.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय। धम्मनायक सम्राट अशोक की जय। धम्मध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईचा, माता सावित्री फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा. जय भीम.